हे आपलं मनोगतातून या ठिकाणी व्यक्त करावं.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जीवनाचा हर्ष मनसोक्तपणे लुटावा, अहंकाराची जाग नको, नम्रतेचा घ्या विसावा. जनावरे पाखरे ही जगतात पोटासाठी, झिजवून आपुला देह मानवता धर्म वाढवावा. झिजवून आपुला देह मानवता धर्म वाढवावा. मी क्राईम रिपोर्टर, नाणेतज्ञ, भारतीय प्राचीन मुद्रा अभ्यासक तथा संग्राहक शेख दिलावर. माझं गाव अंत्री खेडेकर. माझं पहिली ते 10वी शिक्षण श्री नेहरू विद्यालय अंत्री खेडेकर येथे झालं आणि त्यानंतर 11वी आणि 12वी हे आपल्या या शाळेमध्ये झालं. आता खरा सरांनी सांगितलं छंद. छंद हा जीवनाचा मुख्य पाया आहे माझ्या मित्रांनो. छंद म्हणजे त्याची व्याख्या तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. रयतेचा राजा बनून प्रजेचा सेवेकरी होऊन, रयतेचा राजा बनून प्रजेचा सेवेकरी होऊन स्वराज्य निर्मितीची तीव्र इच्छा बाळगण्याचा छंद म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे. दीनदलितांचा या ठिकाणी दीनदयाळ बनून देशाची घटना लिहिण्याचा छंद म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. एका दरिद्री कुटुंबामध्ये जन्म घेऊन उंच आकाशी झेप घेण्याचा छंद आणि थोर वैज्ञानिक, देशाचा राष्ट्रपती होण्याचा छंद म्हणजे डॉक्टर APJ Abdul Kalam साहेब आहेत. दीड दिवसाचं शिक्षण घेऊन, दीड दिवसाचं शिक्षण घेऊन समाज प्रबोधन घडवण्याचं आणि रशियाच्या भ्रमंतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गाण्याचा छंद म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आहेत. आपल्या देशाची संस्कृती जपणे आणि ऐतिहासिक संपत्ती जपणे आणि नाण्यांचा छंद म्हणजे नाणेतज्ञ शेख दिलावर आहे. साहजिकच आहे, सगळ्यांना नाण्यांचा छंद हा लहानपणापासून असतो, अगदी लहानपणापासून. तर कोणी वेगळे स्मारक वगैरे दिसले तर ते आपल्याजवळ जपातून ठेवतायत. सगळ्यांना लहानपणापासूनच हा छंद असतो. मलाही, मी जेव्हा अंत्री खेडेकरमध्ये चौथा वर्ग उत्तीर्ण झालो आणि पाचव्या वर्गात नेहरू विद्यालयामध्ये गेलो, तर त्या ठिकाणी आम्हाला हिंदी विषयाला अमोल समाधान पडगार गुरुवर्य होते. त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं, की दिलावर गृहपाठ पूर्ण करून ये. त्या ठिकाणी मी शनिवारचा दिवस होता, संध्याकाळी शाळेत आलो, माझ्या वडिलांना कार्यामध्ये हात बटवला आणि तो विषय मी विसरून गेलो. आणि शनिवारी, शुक्रवारचा दिवस होता, शनिवारी सकाळी शाळेत आलो, आमची योगासन वगैरे झालं, PT वगैरे झाली आणि त्यानंतर मराठीचे क्लास टीचर वर्गावर आले, तो विषयसुद्धा निघून गेला. त्यानंतर हिंदी विषय आला. अमोल पडघन सरांनी सांगितलं, दिलावर तू गृहपाठ पूर्ण केलास का? म्हणजे सर्वांनाच विचारत होते. तर मी पहिल्यांदा उभा राहिलो. सरांना ते आश्चर्यचकित वाटले आणि मी उभा राहताना त्यांनी बघितले, मला समोर बोलवलं, म्हटलं का दिलावर कशामुळे झालं असं? तर सरांना सांगितलं, सर लिहिता लिहिता माझा पेन संपला होता. तर म्हणे तुझा पेन मला दाखव, कंपास दाखव. त्या ठिकाणी कंपास नेऊन दाखवतो त्यांना, तर त्यांना त्याच्यात काय दिसतो? पै, पैसे, आणा, आदळा, 5 पैसे, 10 पैसे, 20 पैसे, 25 पैसे या प्रकारच्या डिनॉमिनेशनचे कॉईन्स त्यांना कंपासमध्ये दिसत आहेत. त्या ठिकाणी छडी देण्याचा विषयसुद्धा संपला आणि हिंदी विषयसुद्धा संपला, गृहपाठाचा विषयसुद्धा संपला आणि त्या ठिकाणी नवच एक इतिहास घडून आलं. आणि त्या ठिकाणी सरांना मी सांगितलं, माझ्या आजोबांनी माझ्याजवळ दिले होते हे नाणे. सरांनी सांगितलं का मला त्यातले 2 नाणे दे. म्हटलं सर कशासाठी घेणार आपण? सरांना सर मला म्हणतायत माझ्या येणाऱ्या तिसऱ्या पिढीसाठी मी त्यांना दाखवण्यासाठी ठेवतोय. त्यावेळेस मला एक उपक्रम सुचला. म्हटलं सर त्यांच्या वंशजासाठी नाणी घेतायत आपल्या जवळून, परंतु माझा हा समाज आहे, माझ्या भारतभरातील बांधवांना या नाणी क्षेत्रात माहिती कोण देणार आणि याचे प्रदर्शन कोण घडवून आणणार? तर हा उपक्रम मी हाती घेतला. आणि या प्रकारे माझ्या कार्याची दखल घेता घेता नेपाळचे राष्ट्रीय अध्यक्ष, global human rights protection फोरमचे राष्ट्रीय अध्यक्ष महानंदा सरकार दत्त यांनी दिल्लीमध्ये मला राष्ट्रीय पुरस्कार दिला. त्यानंतर